काय आणलं तुम्ही मला? काय आवडीचं आणलं सांगा बरं तुम्ही मला. हा? काय आणलं? कधी कधी आणलं मला आवडीचं, कधी काय वस्तू?
अरे तुला आवडीचं आणलं होतं की नाही? त्याच्या किचनमध्ये खात होते सगळं. मी त्या घरात किती वेळा पेढ्याचे बॉक्स आणले, बर्फी आणली, हा अजून काय म्हणतात त्याला हे आणलं.
म्हटलं काय?
तर एवढं सांगून राहिले तू माझ्या आवडीचं काय आणलं, काय आणलं, माझ्या आवडीचं काय दिलं तू सांग मला काय? हा?
तुमच्या आवडीला तुम्हाला आवडीचं भाजी सगळं सांगतो मी तुम्हाला. घ्या बाबा चहा. हा चहा आहे की पाणी आहे? आम्ही चहा प्यायचो पहिले तर झोप उडून जायची.
आता जर चहा पेलो ना बीपी उडून जाते.
हो, बीपी उडून जाते. गप्पा बसा.
मी नाही बोललो, हे झाडं बोलले, हे बघ झाडं.
बडबड जास्त करू नका, गपचूप बसा तुम्ही.
ऐक, तू आहे बैरी, तुला काहीच ऐकायला येत नाही.
हो.
हा.
बहिरी आहो मी.
या कानानं ऐक, झाडं पण कसे बोलतात.
मी होती म्हणून तरी एवढा संसार एवढ्या लांब केला. तुमच्यासारख्या तुम्ही तर काहीच का हे नाही केलं. हा, मामुळे तरी एवढं उभं राहिलं.
आता तुला काय सांगू, मी होतो म्हणून ते हे झालं. रात्री 4 वाजता उठत जाऊ मी, 4 वाजता मालाला जात जाऊ, नाशिकला घुटीला मालानं जाव, रेगडे लोटत जाव, त्या 500 रुपये येत. हा मी होतो म्हणून तरी ते धंदा केला म्हणून एवढं झालं. तुला घरात आणून देऊन तर तू केलं, मी तर धंद्यावर जात जाव सांगते मोठी.
हो.
हा.
काय आणलं तुम्ही मला? काय आवडीचं आणलं सांगा बरं तुम्ही मला. हा, काय आणलं? कधी कधी आणलं मला आवडीचं, कधी काय वस्तू?
अरे तुला आवडीचं आणत होतो की नाही, तर त्या किचनमध्ये खात होती तू सगळं, मी त्याच घरात. हा, मला दिसू द्यायला नाही तुझून डबल ते वस्तू.
हो. कोणतं आवडीचं आणलं होतं मला सांगा ना, कोणती भाजी काय आणली की काय आणलं मला आवडीला?
हा
हा,
आता भाजी काय आणली, आता तू सर्व भाज्या खात होती.
सगळ्याच भाज्या खात होती मी.
हा.
काही सांगता? कधी कोणती असे आवडीनं असं आणलं का मला की हे घे शिरा तुला मी हे आणलं म्हणून, असं कधी म्हटलं काय?
किती वेळा पेढ्याचे बॉक्स आणले, बर्फी आणली, हा अजून काय म्हणतात त्याला हे आणलं, अजून काय काय आणलं, काय नाही आणलं सांग, सगळं आणून बसलो मी.
काहीच नाही आणलं मला. मला तर अजूनही समजलं की तुम्ही या वस्तू आणली मला, तर अजूनही कळलं नाही मला तुम्ही कोणती आणलं तर. नक्की आठवण सांगा ना कोणतं आणलं होतं मला, तर मग मी आठवण घेतो.
भुईमुगाच्या शेंगा आणल्या वावरातून तोडून उपटून आणल्या, उपटून मुगाच्या तुला आवडत होत्या त्या. आता तुला काय नाही दिलं, सोन्याचे पोत आणले एवढे मोठे 25,000 रुपयाची. 2 वर्ष झाले आपण पंढरपूरला गेलो होतो, जेजुरीला गेलो, पंढरपूरला गेलो, अजून काय पाहिजे तुला सांग. हा रामफळ आणायला गेलो होतो सासऱ्याच्या वावरात शेतामध्ये, असे काटे भरले होते पायामध्ये, हे अजून काटा आहे माझ्या पायात, तो निघाला नाही. तुला 2 रामफळ आणून एवढं गावून इथं आणून दिलं घरी.
हा, म्हणते अजून म्हणते काय आणलं.
सांगा, आपल्या लग्नाला किती वर्ष झाले?
आता आपल्या लग्नाला ह्या बाय केस झाले माझे पांढरे, हा सफेद केस झाले की नाही? मी सकाळी मेहंदी लावली, हा 65 वर्ष झाले आपल्या लग्नाले.
हा हा हा. किती?
60 आणि 5, 60वर 5. आता एवढं तू सांगून राहिली, तू माझ्या आवडीचं काय आणलं काय आणलं, माझ्या आवडीचं काय दिलं तू सांग मला काय. हा
तुमच्या आवडीला तुम्हाला आवडीचं भाजी सगळं सांगतो मी. तुम्हाला भेंडीची भाजी आवडते, कारल्याची भाजी आवडते, दुधीची भाजी आवडते. तुम्हाला कोणती भाजी नाही आवडत सांगा ना.
त्या भाज्या दररोज खास लागतात, नाही खाल्लं मग उपाशी राहतं.
उपाशी गार राहावं लागते.
मग एक सांग ना, एक कोणती खातो, कोणती आवडते मला ते.
हा तुम्हाला तुम्हाला आवडते माहितीये का या चण्याची भाजी?
बर.
द्या, झाला का चहा पिऊन? कप द्या.
चल आता गार हवा येऊन राहिले, चल घरात बसू.
चला का
अरे बापरे. काही या जेव्हा पोटा पाणी सोय आहे की नाही काही? हा काय केलं स्वयंपाक?
आहे ना, स्वयंपाक करून बसले मी.
2 तास झाली इथं बसेलच टीव्ही बघत.
कधीचा स्वयंपाक कधीच करून बसली मी.
भाजी बिजी काय केली?
मेथीची भाजी केली, चपात्या केल्या, भात केला.
काल इथेच, काल मेथी भाजी खाल्ली.
मग दुसरा करू काय? दुसरा आणता काय तुम्ही? दुसरा आणलं तर करीन भाजी काही.
अरे ते जर पैसे देत असतो मी जायचं दुकानात घेऊन यायचे.
तुम्हाला माहिती आहे मी घराच्या बाहेर जातो का?
बरं वा, जाऊ दे.
आणलं तर करतो, दुसरं काय करतो का मी?
मान जेवायला जाम भूक लागली नाही तर.
माझ्या ना चालवलं जात नाही, माझ्या पूर्ण पाय दुखतात. हा माहित असल्यावर बी तुम्हाला
अरे दिवसभर घरी असतं. हा
दिवसभर घरी असतो म्हणून माझे पाय दुखतात.
मग थोडे फिरत जा, व्यायाम कर ना थोडा व्यायाम. सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास व्यायाम कर.
कुठे काम करायला जाऊ मी?
आता आम्ही दिवसभर फिरतो, आमचं पाय काय काहीच दुखत नाही आमचं.
माझे तर निरा पाय आणखी हात पाय दुखून राहिले सगळे घरात बसून बी. आणि मला म्हणतात तू हे कर आणि ते कर. काय करायला लागते तुम्हाला?
व्यायाम कर, सकाळी 2 तास फिर, संध्याकाळी 2 तास फिर. उद्यापासून दुखले मला सांग.
मग बाकीचं घरातलं कोण करा, फिरायला जाऊ तर
आता हे भनभन बंद कर ना. आणि काय आता काय केलं शीन, गरम गरम तर आण, थंड आण, मी बासं खाणार नाही, सकाळचं खाणार नाही आता सांगतो.
नाही मग तुमच्यासोबत ताजं करून देतो आता.
हा सकाळचं असेल तर आणू नको, आता कर. 1 तास लेट जेवीन मी, पण मला ताजं जेवायला ना बस जाऊ.
नाही तुम्हाला बासच देत असतो मी रोजच.
तू मला जेवायला भूक लागली, माझ्या पोटा कावळे वराटा होय.
हा बासच देतो मी तुम्हाला जेवायला.